नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणीसाठी अतिशय आनंदाची अशी बातमी आलेली आहे. ती आनंदाची बातमी म्हणजे लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो काही ऑक्टोबर महिन्याचा हप्ता आहे, हा ऑक्टोबर महिन्याचा हप्त्याची तारीख फिक्स झालेली आहे. चला तर मग नेमकी कोणती तारीख आहे, नेमका कधी मिळणार हा हप्ता, ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी सविस्तर जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून असेच आणखी नवनवीन व्हिडिओ हे आपल्यापर्यंत येत जातील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. लाडक्या बहिणींनो, तुम्ही इथे बघू शकता, आपल्या राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी एक पोस्ट केलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑक्टोबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस उद्यापासून सुरुवात होत आहे. म्हणजेच लाडक्या बहिणींनो, जो काही ऑक्टोबर महिन्याचा 1500 रुपयांचा हप्ता आहे, हा हप्ता आता उद्यापासून लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये वितरित करण्यास सुरुवात होणार आहे. लवकरच योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्नित बँक खात्यात सन्मान निधी हा वितरित होणार आहे. म्हणजे जे काही तुमच्या आधारला लिंक खातं आहे त्या खात्यामध्ये हे तुमचे पैसे जमा होणार आहेत. आणि पुन्हा एक महत्त्वाची सूचना आहे, तुम्ही इथे बघू शकता, महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वासाने सुरू असलेली सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे. ही वाटचाल अशीच अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी मागील महिन्यापासून ladkibahin.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर eKYCची सुविधाही उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सर्व लाडक्या बहिणींनी 18 नोव्हेंबर आधी eKYC प्रक्रिया पूर्ण करावी. म्हणजेच लाडक्या बहिणींनो, eKYC करण्यासाठी सर्व लाडक्या बहिणींना 18 नोव्हेंबर आधी ही eKYC करणे गरजेचे आहे. जर तुम्ही 18 नोव्हेंबर आधी eKYC केली तर तुम्हाला इथून पुढचे हप्ते मिळतील आणि जर काही eKYC केली नाही तर तुमचे हप्ता कुठलाही पडणार नाही. आताचा हा हप्ता ज्यांची ज्यांची eKYC झाली त्यांना सुद्धा मिळणार आणि ज्यांची ज्यांची eKYC नाही झाली त्यांना सुद्धा मिळणार, परंतु इथून पुढचे हप्ते हे eKYC केलेल्यांनाच मिळणार. तर लाडक्या बहिणींनो, ही अतिशय महत्त्वाची अशी माहिती होती. हा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट करून सांगा आणि याविषयी अशाच आणखी नवनवीन माहितीसाठी आपल्या KK Marathi GR या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.